थोडंसं आपल्या सर्वांनाच कष्ट झाले, माझ्या सर्व सगळेजण आपण थकून गेलाय. आपली मानसिकता बहुतेक नसेल ऐकण्याची, तरी पण थोडीशी दादांची, बाबांची कृपा, मामांची कृपा आपल्यावर आहे आणि आपण सर्वजण माझे मोडके तोडके शब्द ऐक ऐकून घ्याल अशी माझी एक नम्र विनंती. शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, चुकलिया वर्म फेरा पडे. तर आपला हा आपण अनंत योनीतून फिरून आपल्याला हा मनुष्य जन्म लाभलाय. सुंदर असा देह भगवंताने आपल्याला दिलेला आहे, पण आपल्याला त्याचा विसर पडलाय. कारण आपण मूळ कोण, कशासाठी आलो आणि कुठं जायचंय. तर आपण अनंत योनी फिरून या देहामध्ये आलो. आपल्याला हा मानव जन्म दिलाय की देवे दिला देह भजना गोमटा. आपल्याला भगवंताचं चिंतन करण्यासाठी हा भगवंताने आपल्याला हा मानव जन्म दिलाय की तू अनंत जन्मी फिरलायस, नाना कोष्ट एक एक योनी कोटी कोटी फेरा. आपण अनेक जन्म घेऊन ह्या मानव देहात भगवंताने आपल्याला एक सुवर्ण सुवर्ण संधी म्हणजे चांगला चान्स दिलेला आहे की आपलं गोल्डन चान्स की आपण आपला उद्धार करून घ्यायचा आहे, जगाचा नाही, आपला आपण उद्धार करायचा आहे. तर आपली आपण करावी सोडवणं. आपण हे गेलेलं आयुष्य गेलेलंच आहे, पण राहिलेल्या उर्वरित आयुष्यात आपल्या ह्या जन्माचं सार्थक करून घेण्यासाठी आपण ह्या ब्रह्मनामाचं चिंतन करून आपलं हे आनंदी आपण आपटत आलो. कारण हा लटका व्यवहार आहे सगळा, ही दुनिया ही मिथ्या आहे आणि आपल्याला दिले दिलेलं नावही मिथ्या आहे. पण काय झालंय, आईच्या उदरामध्ये असताना आपल्याला आपण नामस्मरणच करत होतो, पण त्याची आपली म्हणजे आपण विसरून गेलो त्याला. कारण त्या आईच्या उदरात असताना केलेलं आपण नामस्मरण, त्याची आपली नाळ तशी आईच्या उदरातच जोडलेली भगवंताची आपली. आणि तिथं आईच्या उदरात असतानाच भगवंताला आपण वचन दिलं की भगवंता, मी या दुनियेत आल्यानंतर मी तुझं भजन करीन. मग त्यावेळेस तो म्हणतो की नको नको नको. आईच्या उदरात असताना ते बाळ म्हणतं नको नको नको, म्हणजे हा मानव जन्म नको, ह्या जन्ममरण यातना नकोत, माझी हेतून मुक्तता करा. आणि आईच्या उदरातून बाहेर आल्यानंतर म्हणतो कवा कवा कवा. तिथंच आपण भगवंताला फसवतो, कारण कलियुगाचा वारा लागलेला असतो आपल्याला. ते बुद्धीत भ्रम होतो. तो भ्रम जर काढायला काढायचाच असेल तर आपल्याला ज्ञानी सद्गुरू मिळाले पाहिजेत. आणि आपण फार सर्व मायबाप फार भाग्यवान आहोत. आपल्याला या नरक यात्रेतून यातनेतून काढण्यासाठी आपल्याला एक महान संत, महान विभूती, काहीतरी मागचं पुण्य, अनंत जन्माचं पुण्य आपलं साठलं होतं, म्हणून त्यांच्या रूपानं आपल्याला हा मुक्ततेचं एक अस्त्र म्हणजे नाम आपल्याला मिळालं अनुग्रह रूपातून. आणि खऱ्या आपल्या खऱ्या जीवनाला म्हणजे दिलेल्या भगवंताच्या वचनाला आपण म्हणजे आपण ते त्याचं पालन करायला लागलो. आता ज्यांना ते मिळलं नाही, कारण त्यांच्या मागच्या जन्माचं काय सुकृत असतंय. आपलं जसं हे तसं अनंत. आता ह्या योगी सगळ्याच बघ सगळ्यांनीच भोगून आलेलं आहे, सगळ्याला चान्स मिळालेला आहे, पण ते ब्रह्मात अडकले, दुनिया ब्रह्मात अडकली. आणि ज्यांनी काही पूर्वकर्म केले, म्हणजे पूर्वकर्म केले, आपण चांगलं कर्म केलं तर आपल्याला चांगलं फळ आहे त्याचं, म्हणजे नाही का चांगलं काम केलं तर चांगला पगार. तसं आपण चांगलं काम केलं म्हणून आपल्याला हे किंवा पूर्वकर्म चांगलं केले, भगवंताची सेवा केली असेल, भगवंताचं नाम घेतलं असेल आणि त्यातून काय आपली अर्धवट भक्ती अपूर्व राहिली असेल, मग त्याची पूर्तता करण्यासाठी भगवंतांनी आपल्याला सद्गुरुरूपी देव यांची भेट घालून दिली आपली. पण कसं आहे की एक निश्चय हा मनाचा निश्चय पाहिजे. मनाचा निश्चय झाला की काही अशक्य नाही आपल्याला. पण तो मनाचा निश्चय होस्तोवर आपल्याला म्हणजे ते कसं की खरं खरं वाटलं पाहिजे. भगवंत सद्गुरूंनी दिलेलं वचन ते आपल्याला इतकं दृढ आपल्याला वाटलं पाहिजे. आपण कसं पहिले आपल्याला एक आपले ला लादलेले वाचिक नाम, म्हणजे मी माझ्या सर मलाही पहिले माझे सद्गुरू त्यांनी मला शिवभक्ती मी पहिली करत होतो, तीस वर्षे शिवभक्ती केली. आणि शिवभक्तीमध्ये त्यांनी मला पंचाक्षरी नाम दिलं होतं. त्याच्यानंतर त्यांचे सद्गुरू गाणगापूरचे आप्पा माऊली महाराज, त्यांनी मला दत्त नाम दिलं. म्हणजे हे ते थोडस ते वाचिकन हे आंतरिक फरक वेगळा काय नाही, म्हणून तर इथं आलो आपण. कारण त्यांची कृपा म्हणजे भगवंताची कृपा सुरुवातीपासूनच झाली. पण त्याच्यावर इतका दृढ विश्वास झाला होता माझा की आपल्याला सर्व मिळाले, आता ह्याच्या पुढे काहीच नाही मी समजत होतो. कारण आपल्याला हे त्याच्यात आपण समाधानी राहणं म्हणजे त्याच्यातच फार आनंद मिळायचा ना. मग ते बऱ्याच आता ते आपण साधकच हे बोलायला हरकत नाही, बऱ्याच रिद्धी सिद्धीची प्राप्ती, बऱ्याच गोष्टी वाचा सिद्धी झाल्या, एक पाण्याचा प्रश्न लोकांचे सुटायला लागले, बरेच असे बरेच प्रश्न लोकांचे सुटायला लागले. पण ते माझ्या मनाला खटकायचं की आपण ह्याच्यात गुंतलो तर आपली वाट हिथंच थांबणार आहे. मला ते आंतरिनाम आमचे सद्गुरू पण महान सद्गुरू होते आणि म्हणजे ते आहेतच. आता त्यांचाही दाखला पुढे देतो मी, ते अजून माझ्याबरोबर कसे ते मी सांगतो, कारण मी त्यांना कधीच विसरू शक शकत नाही त्यांना. कारण सद्गुरू हे सद्गुरूच असतील, फक्त रूप बदललं असेल, बाकी वेगळा काहीच नाही विषय. आणि त्यांनी मला अंतरी नाम दिलं. त्याचं ते कसं माळव जप होते, रुद्राक्ष माळा, गाणगापूरचा भस्म, त्याचे थोडेसे नियम कडक की फार कडक वागणं अजून आहे आमच्यात, पण आता थोडंसं इकडं क्षम्य करून घ्यावं लागतं, नाहीतर ते कसं की असं कुणाच्यात खायचं नाही, कारण ते अन्नाचा दोष होतो. करणारा कसं आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, पण करणाऱ्याचे विचार, समजा दारू पिऊन एखादा स्वयंपाक बनवत असेल आणि तो जर आपण ग्रहण केला तर त्याचे आपले विचार बिघडतील. म्हणून कुठं खा अन्न प्राशन करायला आम्हाला बंदी असायची. बंदी म्हणजे थोडंसं सद्गुरूंनी दिलेलं वचन असायचं की तुम्ही पवित्र पवित्र खा, पवित्र राहा, पवित्र बोला, म्हणजे काय वेगळंच काय नाही नाही हे जे सांगते तेच आहे वेगळं. फक्त फक्त ते कसं की आपलं असं बिंबलं होतं ते की त्यामुळं आम्ही कसं की असं एकल कोंडे वाटायला लागलो लोकांना की ही लय कडक आहे काम, इकडं लय बाबा अवघड आहे, म्हणजे अशी लोकांची चर्चा असायची, काकाचं काम लय कडक असतं ते असं कसं बरंच असायचं. आणि मग ती एक आमच्या देहाला एक आदत लागली ती ती मुळातच की असं. त्यामुळे ते अजून बघा आम्ही काशी यात्रा केली महाराजांच्या बरोबर, बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना केली आणि ते काशीवरून आल्यावर ह्याच्यात जेवत नाहीत, पत्रोळीवर जेवत नाहीत. म्हणजे ते कसं होतं, वडाच्या पत्रोळ्या असायच्या ना पहिल्या, आता ह्या काय केमिकलच्या आहेत त्या. मग ते आम्ही ताटावर जेवायचो, ते मी अजूनही ते सोडत नाही, म्हणजे मला ते आदत लागली, माझं जेवणच होत नाही. एक भगवंताने आपल्याला ते थोडीशी आदत लावलेली. तर ते एक असे त्यांनी एक चांगले संस्कार केले आमच्यावर. आईला आई म्हणायचं, बहिणीला बहीण म्हणायचं, भावाला भाऊ म्हणायचं. आणि जगाचं दुःख जाणायचं. मी गावामध्ये थोडस बाकी बोललं थोडंसं अवांतर चालतं ना, की गावामध्ये मी पाच वेळा सदस्य झालो, ग्रामपंचायत सदस्य, त्याच्यात तीन वेळा बिनविरोध. माझ्याबरोबर कुणी उभं राहत नव्हतं माझ्या विरोधात. एक वेळ एक पंचवार्षिक मी सरपंच होतो, पण राजकारण मला आवडत नव्हतं. बघा आता ते तुम्हाला पटणार नाही, पण मला खरंच आवडत नव्हतं राजकारण पहिल्यापासून. मी फक्त समाज कल्याणासाठी त्या राजकारणाचा एक असावा आपल्याला की जगाचं कल्याण म्हणजे आपल्या गावाचं, वस्तीचं, लोकांचं भलं होईल यासाठी मी ते वापरायचो. मी सदस्य होतो तरी माझ्या वार्डातलं वेगळंच काम असायचं गावापेक्षा, कारण ग्रामसेवक वगैरे ते आपलं सगळं डिसिप्लिनमध्ये काम असायचं, त्यामुळे ते सगळं वाकडं तिकडं चालत नव्हतं. मी माझ्या म्हणजे सरपंच काळात मी एकही रुपया कधी कमिशन दिलं नाही. माझ्या नावाने लय वरडायचे ग्रामसेवक, हे सगळे. आता ते प्रचार अपप्रचार सदस्य फुगवले दुनियादारी, त्या राजकारणात तुम्हाला बऱ्याच गोष्टी माहिती द्या. ते माझ्या ते असं बऱ्याच कुलगुडी झाल्या गोष्टी, पण आपलं जे आहे तेच. मला बाबा म्हणलं आज एक दिवस झालो काय दहा वर्ष झालो काय विषय काय नाही, पण मी माझं सोडणार नाही. ग्रामसेवक म्हणायचं आम्हाला काय पर हे होत नाही, परवडत नाही, तुम्ही काका असं कसं काय करता. म्हटलं तुम्हाला पगार दिलाय शासनाने आणि आपला टायमिंग आहे साडेआठ ग्रामपंचायतीत, साडेआठ ते पाच ग्रामसेवक तिथं पाहिजेत. माझ्या अगोदर दहा मिनिटं ग्रामसेवक आलाच पाहिजे, शिपाई म्हणजे असं सगळं ते पहिल्यापासून डिसिप्लिन. मी फौजमध्ये सर्व्हिस केलेली, त्यामुळे डिसिप्लिन एक माझ्या जीवनाला ती एक आदत लागलेली, म्हणून ते त्यांना ते फार जड वाटायचं सगळ्यांनाच. म्हणजे आता जे डिसिप्लिन मध्ये नाहीत, नाही त्याच्यात काहीच वेगळं नव्हतं, मग त्यांना ती आदत लागली. तर त्याच्यावर गावाला आमच्या नाथाची मोठी यात्रा असते गावात, तर त्या गावात काय करायचं, पाणी बोर आहेत हापसे, पण पाणी योजनाच मोठी नव्हती. पाणी योजना पहिले कसं काँग्रेस काळात थोडीशा अशाच बोगस योजना पोचायच्याच नाही त्या लोकांपर्यंत, आणि ते पोचलंच नव्हतं. मोठी योजना झाली पण लोकांना ते पाणी पोचलं नव्हतं. आणि आमची यात्रा होती, पहाट महिला त्या हापसेवर पाणी वापरत होत्या, मग आपलं हे पंप बघितलं, चार हांडे भरले की ते थांबायचं. अक्षरशः म्हटलं काय अर्थ नाही या राजकारणालाच अर्थ नाही. म्हणजे जर गावाला जर आपण पाणी जर देऊ शकत नसतं तर कशाला राजकारण करायचं हे ना, समाज कल्याण झालं पाहिजे. आणि मी नंतर मग त्याच्यानंतर निर्णय घेतला नाही गावाला पाणी आणायचं, मग काही होते. मग आम्ही बीडीओशी हे बोलून आपलं पाणी योजना, भारत निर्माण योजना बसवली, अख्ख्या गावात पाणी झालं. आणि जे विरोधक होते, म्हणजे आता गट मानणारे माणसं, मी काय कुठल्या गटाचाच नव्हतो, पण ते सगळे गट मानायचे. मग ती विरोधक त्रास व्हायला लागला त्यांना, म्हणजे अधिकारी लेवलला आपलं थोडंसं स्टँड झालं, कामाचं एक वेगळंच स्वरूप आलं. कारण तुमचा निधी असणार, पंचायतीचा फंड बिंड सगळं म्हणजे जिथले तिथंच लागलं ना, त्यामुळे ते काम वेगाने दिसायला लागलं गावात. मग हे पुढारी सगळे चौताळले आमच्या काय नाही काय कुलगुडे करायला. माझ्या केसेस झाल्या पाणी पुरवठ्याच्या, भ्रष्टाचार झाला म्हणून वाजवायचं मोकार वाजवलं, काय हरकत नाही, वाजलं तर वाजलं, असं पेपरबाजी दुनियादारी लय झाली. पण त्यांनी माझी नाताव श्रद्धा पहिल्यापासून भगवंतावर, म्हणजे की बाबा मी आपण चुकीचं वागणार नाही.
आपण जगासाठी झट हे करणार, आपलं काही चुकीचं करायचंच नाही. आपण एक रुपये खाणार नाही, काय घेणं नाही, नाही खाणार नाही, खाणून खाऊन देणार. ते तसं झाल्यामुळे थोडंसं लोकांना ते थोडंसं ही खटकायचं त्या गोष्टी बऱ्याच. मग नंतर बऱ्याच भानगडी झाल्या. मूळ मूळ मुद्दा म्हणायचं काय की त्या गावाला पाणी मिळालं, घरोघरी पाणी, वाडी वस्त्यावर रस्ता, वाडी वस्त्यावर लाईट. मला समाधान झालं. राष्ट्रीय पारितोषिक मिळालं, आपल्या राष्ट्रपतीकडून पारितोषिक मिळालं आहे आपल्याला. म्हणजे एवढं सगळं सन्मान. आमची फार घोड्याने मिरवणूक गावात काढली होती त्या भावनेत. पण ती नंतर पुढे नेण्याचं असलं, पण मी नंतर रामराम घेतला की म्हटलं ही गचकरण आहे. बघा किती समाजसेवा केली तरी हे गचकरणच आहे. आपली भक्ती हेच श्रेष्ठ आहे आपल्याला. आपल्याला आता ह्यात आपण ह्याच्यात पडायचं नाही. मग मी मनाचा निश्चय केला आणि आपल्या ह्या म्हणजे मुळातच सेवेत होत होतो. आणि मग थोडंसं होतच ना राजकारण म्हणलं की थोडंसं टचिंग, कारण आम्ही जरी अधिकाऱ्याकडे गेलो तरी लोकांना ह्यांना ढाब्यावर जायची अडचण. आम्ही गाडीत नेलं तर आम्हाला ढाब्यावर म्हणजे कसं जायचं, आम्ही कुणाला आम्हीच गाडीत उत- उतरायचं नाही, तुमचं तुम्ही जावा, त्यामुळे ह्यांना उतरायची अडचण. ते सगळं असं हे गेलं. त्यातून थोडंसं पूर्णता त्याला हे केलं, मी पूर्णविराम दिला. जरी पूर्णविराम दिला तरी शेवटी आणतेच असते इलेक्शनच्या वेळेस, पण तेवढ्या पुरतच असतं ते. मग ते हे झाल्यानंतर गावात सगळी मंदिरं, आमची मंदिरं सगळी पडझड झालेली होती सगळ्या मंदिराची जवळपास, पण दुर्लक्षित. तर म्हटलं गावाची मंदिरं पण चांगली नाहीत. हे पाडेगाव हे मूळ देवाचं गाव म्हणजे मंदिराचं गाव असं एक थोडंसं एक नाव रूपाला आले. सगळ्या देवाची मंदिर आहेत आमच्या गावात, कुठलाच देव राहिला नाही. म्हणजे मारुतीपासून ते नाथापर्यंत, दत्त महाराजापासून ते अगदी यल्लम्मापर्यंत ती सगळी मंदिर आहेत. राहिलं होतं फक्त बाळूमामांचंच, तो विषय पुढचा आहे. ते असं मग त्या सगळ्या मंदिराचा जीर्णोद्धार ही ते सगळं गावाला एक वेगळं वेगळं स्वरूप दिसायला लागलं. गावाचं म्हणजे एक वेगळाच लौकिक वाढला. आणि मग ते थोडं आमचे महाराज मला म्हटले होते की काका तुम्ही ह्याच्यात लय गुंतू नका, तुम्ही आता ह्याच्यात मी साईड मारावायचं. मग आम्ही म्हणजे जास्त त्यांना कळलं नाही जास्त गुत्त्यात, पण आता ही कामं म्हटलं की थोडं गुंतणं आलंच की. मग आम्ही थोडीशी साईड मारली आणि पूर्णतः वाहून घेतलं. मग मामांच्या सेवेला. मामांचं काय झालं होतं, बाळूमामांचं थोडंसं सांगतो. मामांच्या आमच्या गावात दोन वेळा पूजन झालं होतं जागेच, मंदिर बांधण्याचं. बरेच पुढारी एकत्र येऊन ते कसं देवाचं थोडंसं हे झालं की मग बरेच गोळा होतात ना, तसला कार्यक्रम झाला आम्हाला सोडून. आणि आम्ही असताना वाघ आदमापूरची मंडळी मोठे कृष्णनाथ महाराज वगैरे त्यांना बोलवून ते पूजन केलं. फक्त मला सोडून तिथं पूजन झालं. आणि आमच्याच वस्तीत आता मंदिर, आणि मला फक्त आता सरपंच होतो म्हणजे प्रोटोकॉल आहे ना, बोलवलं बोलल्याशिवाय जायचं नाही ना. आता असं असल्यावर काय जाऊन बसणारच की आपण. मग ते आमची काकी म्हटली, काका तुम्ही सगळ्यात सहभागी सगळ्या मंदिरात, तर इथं वस्तीत मंदिर होते तुम्ही त्याच्यात नाही. म्हणलं तुला सांगू का आता, ते हाही ऐक ऐकत असेल तर हे मंदिर कोण बांधणार आहे आणि कोण चालवणार आहे ते त्यांनी ठरवलंय. म्हणलं आजची वा नुसती बोलून जाणार आहेत आणि उद्या इथं कुणीच नसेल, हे आज नाही सांगायचं, फक्त झालेलं प्रत्यक्षात बोलणं चांगलं असतं. त्याच्यानंतर ती मोठी भाषणं झाली, गोळा गोळा झालेले पैसे झाले, संपले, शांत झालं. दोन वर्षे मंदिर नाही काय नाही, सगळं स्टॉप झालं. आणि मग ते तिथं एक वारूळ तयार झालं. आता मंदिर आहे ना आपलं, त्या ठिकाणी वारूळ तयार झालं, मोठं वारूळ तयार झालं. त्याच्यात नागरूपाने देव निघायला लागले. म्हणजे त्यांचं स्वरूपच आहे ते, आता महादेवाचं आहे म्हणलं आयुष्य. आणि ती एकादशीला निघायची आणि कुत्र्यावर खेळायची, दोन दोन तास असं चालू राहिलं तिथं. म्हणजे तिथलं महात्म्य सांगते आता, आपली सेवाच आहे ती म्हणून. तर ते लोक पोरं ही सांगत यायचे, काका साप निघाला, साप निघाला म्हणून. आता आम्ही यायचो बघायचो, आपल्याला कळायचं ते थोडंसं की भगवंता काय आता ही पुढारी बोलून गेल्यात, आता मी काय तिथं जोर करणं म्हणजे ते परत आणखी काहीतरी वेगळं काय असेल तुमच्या मनात ते घ्या करून, म्हणजे आपली विनंतीच. मग ती जे होती त्यातली ती बाकीचे गेले बाजूला, एक दोघ जण आले माझ्याकडे, मला म्हणले काका तुम्ही सहभागी झाला तर आपण मंदिर बांधू. म्हणजे सहभागी होणार, पूर्ण होणार, पण ते तुमचं नाही चालणार. तुम्ही काय पण इथं पेराल तर ते नाही चालणार, तिथं होणार ते आमच्या भक्तीच्या हिशोबानेच, जे आम्हाला भगवंतानी सद्गुरूने आम्हाला जे सांगितली सांगितलेला रस्ता आहे त्या हिशोबाने इथं कामकाज चालेल तर चालू, नसेल तर तुमच्या पद्धतीने तुम्ही आपलं बांधा. आणि मग ते आता काय सगळं ती ही झालेली त्यांची कमिटी बरखास्त झाली ती जवळपास केलेली मामांनी, त्याचा काय विषय. मग आमच्याकडे आले, आम्ही पुस्तकं टाकली. मग ते दुसऱ्या दिवशी आम्ही पुस्तकं मिळाले आम्हाला. पहिल्या दिवशी एक लाख रुपये वर्गणी गोळा झाली ती. सांगण्याचं म्हणजे विषय की एवढं जोरदार त्याला जी सवय ही झाली, म्हणजे सुरुवात जी झाली सांगण्यात सांगण्याच्या पलीकडची. शिल्पकार आम्ही बोलवले ते पंधरा लोक होते शिल्पकार बांधायला. तर वस्तीत नंबर मिळत नव्हता, म्हणजे एका एकाला कुणाच्या घरी सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, असं भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. म्हणजे मंदिर बांधायच्याच अगोदर एवढं स्वरूप त्याचं बदललं होतं, एक वेगळंच की बाबा मामा गावात याच्यात तर त्याचं एक वेगळंच हे झाला फार मोठा. मग त्याच्यानंतर बकरी आली तिथं बरंच हे वाढलं. सांगण्याचा विषय की मग तिथं ते मंदिर आज बांधलेलं आहे तर ते मला आजवर त्या पद्धतीचं होतं, ते दावलं होतं. कोणाला पटल न पटल पण माझ्या मला माझ्या मनाला माहिती ते. मग त्या पद्धतीनेच मी बांधलं. ते इंजिनियर स्ट्रक्चर दुनियादारी काय घेणं देणं नाही त्याचं, आपल्याला त्यांनी दिसतंय भले खरं असेल खोटं असेल पण मला मला वाटतंय तसंच ते बरोबर आहे, म्हणून ते त्या पद्धतीनं ते उभं राहिलं. आणि सांगण्याचा हेतू ही का सांगतोय सगळं गुऱ्हाळ की खरं मामा कसे आले तिथं. तर मग आम्ही स्थापना ठरवली, कारण त्याचा मुहूर्त बांधकाम पूर्ण झालं आणि मुहूर्त निघाला. मुहूर्त सांगण्याचा म्हणजे तीनच दिवसात मुहूर्त निघाला, तारीख जवळ. आम्ही उशिरा थोडंसं काम उरकण्यामुळं आणि मुहूर्त निघाल्यामुळं आता तीन दिवसात मूर्ती कशा तयार होणार, तो प्रश्नच आवड आहे ना. आणि त्याच्यानंतर मुहूर्त परत वर्षभर नव्हता. आम्ही पंढरपूरला आलो, मी आलो इष्टीने आपलं पंढरपूरला, आणि मूर्ती आता पेटाला मूर्ती नाही का, ती मूर्ती बघत होतो आहेत का तयार, कुठं मूर्ती नव्हत्याच. मग ती ती मूर्तिकाराला भेटलो, आम्हाला मूर्ती पाहिजे अशा अशा. मग त्यांनी तिकडं कारखाना आहे त्या रोडला तिकडं नेलं आणि त्याला म्हटलं आम्हाला तीन दिवसाची मुदत आहे, तिसऱ्या दिवशी आमच्या मूर्ती स्थापना आहे, तुला दोनच दिवस. आम्हाला कशी शक्य आहे? म्हटलं आता ती मामांची इच्छा. मग तो तयार झाला आणि त्याला म्हणजे आम्ही ते मूर्ती तिसऱ्या दिवशी आलो, घेऊन गेलो. मूर्ती स्थापना अशी होती सांगायचा विषय. आणि एवढा पाऊस एवढा पाऊस निघाला जोरात, आणि ही सगळं पब्लिक अगदी तुमच्या कलशारोहणापासूनचा कार्यक्रम सगळा जोरात चालला, कीर्तन, कलशरोहण, अन्नदान हे सगळं चाललेलं, ज्ञानदान अन्नदान सगळं चाललं होतं. आणि पाऊस फार आमच्या अगदी जवळ टेपला. लोक म्हणले आता सगळ्या कार्यक्रमाचा झाला, आता बाकीची चर्चा झाला सगळा हे, पण एक थेंबही तिथं पडला नाही. आणि अजूनही सांगतो की आपला दर महिन्याचा कार्यक्रम होतो आणि कसलाही पाऊस येऊ द्या, आम्ही विनंती केली ना मनोमन तर नाही पाऊस पडत, का कार्यक्रम झाल्यानेच पडतो. म्हणजे एवढी मामांची ख्याती आहे. तर ते मामांच्या विषयावर आलो आपण. आता थोडस विषय सोडून बाजूला गेलो, पण एक मनुष्य काय शेवटाची पाळी, एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पुढे. तर आपल्या ह्या मनुष्य देहात आपण आपल्याला ही एक सुवर्ण संधी दिली भगवंताने, सद्गुरुपाने आपल्याला भगवंताची भेट झालेली. आता त्यांनी दिलेल्या दृढ नामावर, त्यांनी दिलेल्या नामावर आपण किती दृढ राहायचं आणि आपलं आपले आपण करावी सोडवणं, ते केलं तर ह्या जन्माचं आपलं खरं सार्थक होईल आणि आपली वारी पूर्ण होईल. नाहीतर भरपूर वाऱ्या केल्या लोक छाती ठोकून सांगतात, मी चाळीस वाऱ्या केल्या, मी बेचाळीस वाऱ्या केल्या, पण काय आल्या आणि गेल्या, पण वारीच कुठली त्यांना कळली नाही आतापर्यंत. तर आपल्याला म्हणतात का ना, एक भाग्याचे म्हणायचं आपण, एक भाग्याची लेकरं आपण, म्हणून खरी वारी काय हे आपल्या सर्वांना सद्गुरु रूपातून आपल्याला मिळाली की देह ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, आणि हा वासुदेव फेरा करतोय. हा श्वासरूपी वासुदेव तो एकवीस हजार सहाशे बत्तीस वेळा आपल्या देहात जातोय, बाहेर येतोय. मग असे किती आपण घालवले त्याची गणताच नव्हती, कारण त्याचं महत्वच कळत नव्हतं ना. पण आता आपल्याला अनुग्रह झाले, काहींना प्रबोध झालेत, आपल्याला आपल्या जीवनाचं कल्याण करण्याचं अस्त्र शस्त्र, दिव्य शस्त्र आपल्याला मिळलंय. हा परत जन्म नाही. आपण बसलोय की त्याची त्याची कृपा आहे किंवा आपलं अनंत जन्माचं पुण्य म्हणून आपण आलो, बसलो. ही आपलं गोळ्या मिळाने हा आनंदवारी आपली चाललेली. मग आपण सर्वांनी, मला काय आता जास्त लय काय बोलायचं नाही, पण आपलं थोडंफार बोललो. पण की शेवट काय की नुसत्याच हेलपडा आपला ह्या जन्माचं चाललं असतं, आपल्या जीवनाचं म्हणजे चेष्टाच झाली होती ना. पण खरी ह्या जीवनाचं आपल्याला मर्म कळलंय. तर आपण मर्म सर्वांनी जाणून घेऊन आपल्याला दिलेल्या सद्गुरू नामावर, सद्गुरू नाम हेच तत्व, हेच भगवंत नाम हा कलियुगातला शेवटचा अवतार आहे भगवंताचा. आपण म्हणतो कलंकी अवतार, अरे कलंकी नाही बाबा नो, हा नामच अवतार आहे भगवंताचा. नाम म्हणजेच भगवंत आहे, म्हणजे अजून कुठले अवतार आहेत? मग फक्त तुम्ही नाम घ्या आणि स्वतःचा उद्धार करून घ्या, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. संसार हे सगळं, हे सगळी माया आहे. सगळी मायेतून आपण अलिप्त झालं पाहिजे आणि त्याच्यावर हे आपण दृढ झालं पाहिजे. एवढीच आपणा सर्वांना माझी कळकळीची विनंती. बाकीचं तर आपण सर्व ज्ञानी आहात. आणि एक पद म्हणतो आता सद्गुरूंचं, बाकी आता ठीक आहे. यावे घरात सद्गुरुनाथ, घ्यावे घ्यावे मला पदरात. यावे घरात सद्गुरुनाथ, घ्यावे घ्यावे मला पदरात. पीडा जन्माची माझ्या टळली, गुरु माऊली मला हो भेटली. पीडा जन्माची माझ्या टळली, गुरु माऊली मला हो भेटली. लोटू नका लोटू नका मला अंधारात, घ्यावे घ्यावे मला पदरात. यावे घरात सद्गुरुनाथ, घ्यावे घ्यावे मला पदरात. एक चरण राहिलं मला वाटतं कुठलं बघी.
महादेव सांगे हो जगाला, नमन करा हो गुरु माऊलीला. महादेव सांगे हो जगाला, नमन करा हो गुरु माऊलीला. होईल कृपेची, होईल कृपेची हो बरसात, घ्यावे घ्यावे मला पदरात, घ्यावे घ्यावे मला पदरात, घ्यावे घ्यावे मला पदरात. या हृदयरूपी या देहामध्ये सद्गुरूंनी एकदा वास केला की आपला उद्धार झाला. याच्यापेक्षा आपल्याला कशाची गरज नाही. पुंडलिका गर्दे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद भगवान की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद रामदास भगवान की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद पांडुरंगदादा की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज ब्रह्मलीन स्वानंद सुखनिवासी सद्गुरुनाथ सच्चिदानंद बाळूमामा महाराज की जय. बोला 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 बाळूमामांच्या नावानं
चांगले.
जेथे जातो तेथे तो माझ्या संगती. सतत त्यांचं असं असं बरोबर वाटतं म्हणून ते राहत नाही. जय हरी.